पुणेकरांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत पुण्याजवळ घडलेली अशी घटना जी पाहून रस्त्यावरचे लोक अक्षरशः थक्क झाले. पुण्याच्या खेड शिवारात नेहमीप्रमाणे वाहनांची वर्दळ सुरू होती. लोक आपापल्या कामाला निघाले होते. तेवढ्यात अचानक एक मोटरसायकल सर्वांचं लक्ष वेधून घेते. एक तरुण गाडी चालवत होता आणि त्याच्या समोरच एक तरुणी समोर बसलेली होती. आता इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण पुढे जे घडलं ते धक्कादायक होतं. चालू गाडीसमोरच दोघेही अत्यंत जवळ बसून एकमेकांशी रोमॅन्टिक वर्तन करत होते. लोक रस्त्यावर थांबून फक्त बघतच राहिले. कोणी मोबाईल काढून व्हिडिओ बनवत होते, कोणी डोळे फिरवत होते, तर काही लोक म्हणत होते, हे काय सुरू आहे? चालू गाडीवर अशा प्रकार म्हणजे जीवावर बेतू शकतो. हा प्रकार फक्त सामाजिकदृष्ट्या अयोग्य नाही, तर जीवघेणा ठरू शकतो. अशा निष्काळजीपणामुळे स्वतःचंच नाही तर इतर रस्त्यावरील लोकांचाही जीव धोक्यात येऊ शकतो. मित्रांनो, प्रेम करा पण जबाबदारीने. रस्ता हे रोमॅन्सचं ठिकाण नाही. नियम पाळा, सुरक्षित राहा. मित्रांनो, अशा प्रकारे सोशल मीडियावर बरेचसे व्हिडिओ व्हायरल होतात. त्या व्हिडिओतून आपल्याला काहीतरी शिकायला हवं. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचं मत काय आहे या गोष्टीवरती कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.